फार मोठं खेदाने एक गोष्ट कबूल करावी लागेल. दादा हे राज्याचे अर्थमंत्री आहेत, ते माझे जुने नेते आहेत, त्यांच्याबद्दल मला नितांत आदर आहे. गेल्याच महिन्यामध्ये ते कोकणामध्ये संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभ्या करण्याकरता गेले होते. मुश्रीफ साहेब, मी स्वतःहून त्यांच्या स्वागताला गेलो.
पार्टी कोणती आहे? नाही नाही
त्यांच्या हातामध्ये एक पत्र दिलं. सोपल साहेब, तुम्ही पण होतात त्या कार्यक्रमाला पालकमंत्री म्हणून मध्ये.
पहिले होऊन गेलं.
पत्र दिलं.
हो, तो भोसले
काय पत्र होतं?
भास्करराव झाला.
पत्र हे होतं की माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण नऊ तालुके आहेत, आठ तालुक्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, पण फक्त माझ्या गुहागर मतदारसंघामध्ये गुहागर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही.
त्याच्यानंतर राष्ट्रवादीचा आहे. नाही, राष्ट्रवादीचा आहे, शरद पवार राष्ट्रवादी.
मी बाकी ठिकाणून पैसे उभे करतोय, मला तुम्ही राज्याच्या तिजोरीतून दहा कोटी रुपयाची मदत करा, अशा प्रकारचं पत्र दिलं.
टाईम कमी आहे, पाच वाजता.
खेद वाटला, दुःख वाटलं. त्या दिवशी माझे सहकारी मित्र आमदार शेखरजी निकम यांच्याकडं अजितदादांबरोबर मला जेवणाचं निमंत्रण होतं. मला वाटतं बाहेर गेले का ते, जेवणाचं निमंत्रण होतं. मी ते मान्य केलं, कारण मी सगळ्याच ठिकाणी राजकारण करत नाही आणि राजकारण बघत नाही, तुम्हाला माहिती आहे. माझं पत्र दादांनी घेतलं, दादांना चार चार वेळा विनंती मी केली, पण दादांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पैसे देण्याचा होकार सुद्धा दिला नाही, मान सुद्धा हलवली नाही आणि टसकी मत झाले नाहीत. मंत्री महोदय, मनाला अत्यंत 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 वेदना झाल्या, असंख्य इंगळ्या डसल्या, असंख्य इंगळ्या डसल्या. कोण जेवणार तुमचं जेवण? कोण तुमच्या बरोबर बसणार? शेवटी लाल मातीतला कार्यकर्ता आहे, काहीतरी आम्हाला मान नाही तरी पण स्वाभिमान तर निश्चितपणे आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या बाबतीत तुम्ही सुद्धा जर राजकारण हे करत असाल, पीसी मध्ये हा विषय मांडला, आपण त्याला होकार दिला, जे आहे ते आम्ही कबूल करणारा माणूस आहे, तुम्हाला माहित आहे. तुमचे आमचे राजकीय मतभेद आहेत, पण तुमची जनरली शासकीय मिटिंग मी कुठलीही चुकवत नाही. मी जातीनिशी हजर असतो, कोणी मंत्री असू दे, माझं कर्तव्य आहे. मंत्री कुठला हा मला माहित नाही, त्या मंत्र्याकडून माझ्या मतदारसंघातल्या जनतेला मला न्याय कसा देता येईल हे मला बघितलं पाहिजे. पण तक्रार फक्त माझीच होती असं वाटलं, मनाला असंख्य वेदना झाल्या. पण आता सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर दिल्लीच्या नेत्यांच्याकडं तुम्ही आपसातच एकमेकाच्या तक्रारी करायला लागले आहात. आपसातच भाजपवाले सुद्धा अर्थ खात्याबद्दल तक्रार करतायत, शिवसेनेवाले सुद्धा अर्थ खात्याबद्दल तक्रार करतायत. मला या निमित्तानं आज बोललं पाहिजे. हा वाईटपणा कोण घेत हा वाईटपणा कोण घेत नाही, पण मी घेतो उदयजी. हा वाईटपणा अध्यक्ष महोदय मी घेतो. काय अर्थखातं अर्थखातं यापूर्वी काय अर्थखातं या राज्यामध्ये नव्हतं का?
अर्थ खातं आणि अर्थमंत्री कोणाला पैसे देणार नाही कोणाला पैसे देणार हे अर्थमंत्री कसे ठरवू शकतात? कसे ठरवू शकतात? मग शेवटी हे बजेट कशाला आहे? एकदा का बजेट मांडलं मार्च महिन्यामध्ये फुल फ्लेज बजेट मांडलं की त्या बजेटमध्ये आपल्याला येणारा निधी किती येणार आहे, किती आपल्याला महसूल जमा होणार आहे, किती पैसे खर्च होणार आहेत याचा लेखाजोखा मांडला जातो आणि त्या त्या विभागाला त्या त्या विभागाचा आउटलेट दिला जातो, त्या त्या विभागाचा आउटलेट दिला जातो आणि मग ते पैसे त्या त्या विभागाने खर्च करायचे आहेत, त्या त्या विभागाच्या मंत्र्यांनी त्या त्या योजनांवर खर्च करायचे आहेत. आज काय चाललंय का या राज्यामध्ये? अर्थमंत्र्यांनी ठरवायचं कुठल्या खात्याला पैसे द्यायचे, कुठल्या आमदाराला पैसे द्यायचे, कुठल्या मंत्र्याला पैसे द्यायचे, कुठल्या कामाला पैसे द्यायचे. अशा प्रकारचा अर्थसंकल्प असतो काय? अशा प्रकारचा अर्थसंकल्प असतो? असा अर्थसंकल्प असत नाही. आज तुम्ही अशा पद्धतीने पैसे मांडताय आणि वाटेल त्याला वाटेल तेवढे पैसे द्यायचे जाहीर करताय आणि दुसऱ्या बाजूला राज्याच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर उभा करताय. मंत्र्यांच्या मनातलं तर नानाभाऊ मी मांडतोयच, पण माझं राज्य आर्थिकदृष्ट्या डबघाईस यायला लागलंय. माझ्या राज्याची आर्थिक शिस्त बिघडायला लागली आहे. माझ्या राज्याच्या माणसाच्या डोक्यावर, पर माणसाच्या डोक्यावर आज सत्तर सत्तर हजार कोटी रुपये प्रत्येक माणसाच्या नव्वद गेले, हजार रुपये कर्ज, ज्यांनी कर्ज काढलं नाही त्या डोक्यावर कर्ज आहे. अशा वेळेला कुणीतरी हे परखडपणे बोललं पाहिजे. करून करून काय करणार आहात तुम्ही? करणार काय आहात? आमचं विकासाचं काम तुम्ही करणार नाही, करतच नाही आहात तुम्ही. एखाद्या ठिकाणी आम्हाला वैयक्तिक अडचणीत आणू शकता, आणू शका, त्याची ना पर्वा ना चिंता. अशा अनेक अडचणी आम्ही सामोरा सामना सामना करतोय अडचणींचा, त्याचा पाडा कधी आम्ही वाचत नाही. पण आम्हाला काय अडचणी थोड्या उभ्या केल्या जातात, पण शेवटी तत्वा करता, ध्येया करता आणि राज्याच्या हिताकरता कुणीतरी हे बोलायला पाहिजे, कुणीतरी हा वाईटपणा घ्यायला पाहिजे. कुठली पद्धत आली ही? सर्वसाधारणपणे अर्थ खातं हे सगळ्या मंत्र्यांनी, सगळ्या सरकारनी चालवण्याचं खातं आहे, कोणा एका मंत्र्यांनी चालवण्याचं ते खातं नाहीये, एका मंत्र्यांनी चालवण्याचं खातं नाहीये. आणि म्हणून आज या निमित्तानं मी बोलायला जाणीवपूर्वक उभा राहिलोय की सत्तावन्न हजार कोटी रुपयाच्या तुम्ही पुरवण्या मागण्या मागितल्यात, पुरवण्या मागण्या मागितल्यात. आज सत्तावन्न हजार कोटी रुपयाच्या तुम्ही पुरवणी मागण्या या ठिकाणी मागितल्यात तुम्ही अध्यक्ष महोदय.
सभापती महोदय, की हे प्रश्न आणि उत्तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की प्रश्न लागल्या लागल्या निलंबित केलंय.
आणि आज मंत्री महोदय सभागृहात येऊन, मंत्री महोदय म्हणजे त्या खात्याचे प्रमुख आहेत, ते स्वतः हे मान्य करतायत की भ्रष्टाचार झालाय, खोटी बिलं काढली आहे. इथे दिलंय की चौकशी प्रस्तावित आहे, चौकशी प्रस्तावित आहे, त्याच्या अगोदर मंत्र्यांचं मत पक्क झालेलं आहे की भ्रष्टाचार झालाय. मग नुसतं निलंबित कशाला करताय? आपण त्या खात्याचे प्रमुख आहात, आपल्याला त्याच्यावरती बडतर्फीचीच कारवाई करावी लागेल. त्याचं कारण असं आहे की चौकशी प्रस्तावित व्हायच्या अगोदर, चौकशीतनं काय बाहेर निघायच्या अगोदर मंत्रिमंडळाच्या एका प्रमुख मंत्र्याने सभागृहात हे कबूल करणं की भ्रष्टाचार झालाय, आता वेगळी चौकशी कसली? त्या खात्याचा प्रमुख, त्या खात्याचा सर्वोच्च माणूस हे मान्य करतोय, कशाच्या आधारावरती त्यांनी हे मान्य केलं असेल? कारण ह्या सभागृहात उत्तर देताना त्यांनी हे मान्य केलंय की भ्रष्टाचार झालाय, हे सगळी चोरी झालेली आहे, अगोदरचीच बिलं काढलेली आहेत, याचा अर्थ त्यांनी चौकशी केली आहे ना. आणि एकदा एवढ्या प्रमुख माणसाने चौकशी केल्याच्या नंतर आणखीन दुसरी कुठली प्रस्तावित चौकशी ठेवणार आहे? आणि म्हणून यांना असलेल्या अधिकारामध्ये त्याचं आज निलंबनच झालं पाहिजे, तरच तुम्ही म्हणताय ना बडतर्फ झाला पाहिजे, तरच तुम्ही म्हणताय काळ सोकवला नाही पाहिजे, नाहीतर तुमच्या चौकशा तर चालूच राहणार आहे. त्यांचा काल प्रश्न लागला म्हणून आज निलंबनाची कारवाई लागली. हा जर प्रश्न लागला नसता तर निलंबनाची पण कारवाई झाली नसती. त्यामुळे माझी अशी आपल्याकडे मागणी आहे मंत्र्यांकडे की त्याला बडतर्फच केलं पाहिजे, तरच आपण मजबूत मंत्री आहात. आणि सभागृहात आपण चौकशीच्या अगोदर सांगताय, सभागृहात चौकशी व्हायच्या अगोदर आपण सांगताय की भ्रष्टाचार झालाय, त्यांनी मान्य केलंय सभागृहामध्ये. आणि जर मंत्री मान्य करतोय मग आता त्या चौकशीला अर्थ का राहिला? ती चौकशी आता दबावाखाली होणार, कारण मंत्र्यांनी मान्य केलंय.
प्रश्न विचारा
त्यामुळे आमचा प्रश्न असा आहे की चौकशीच्या अगोदर मंत्र्यांनी हे मान्य केलेलं आहे की भ्रष्टाचार झालेला आहे, आम्ही आपण त्याच्यावरती बडतर्फीची कारवाई करणार का?
मंत्री महोदय.
माननीय अ, सदस्य महोदयांनी अ, सगळंच उत्तर माझं पण त्यांनीच दिलंय आणि त्यांचंही पण तेच सांगतायत. माझं या ठिकाणी मला स- माननीय माननीय सदस्य महोदयांना मला सांगायचे की कारवाई करत असताना शासनानं भूमिका घेतली, सदस्यांचं समाधान झालं होतं, त्याच्याही पुढे जाऊन ज्या घडलेल्या गोष् गोष्टी आपण स्वीकारल्या, लक्षात ठेवा. आणि स्वीकारत असताना चौकशी केल्याशिवाय कारवाई मी सांगितलं नाही. याची चौकशी पहिली चौदा पाच दोन हजार पंचवीसला मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एक अजय वाघमारे नावाचा चौकशी अधिकारी नेमला. पण चौकशी जेव्हा चौकशीला त्याला नेमल्यानंतर त्याची काही दिवसांनी बदली झाली. त्यानंतर पुन्हा वारे म्हणून एक अधिकारी होता, त्याला चौकशीसाठी नेमलं आणि त्यानंतर जो चौकशीचा अहवाल आलेला आहे त्या चौकशीच्या अहवालाच्या अनुषंगानं मी जी परिस्थिती आहे, ऐका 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 ऐका
नाही नाही प्रश्न
आपण बडतर्फीची कारवाई करणार का?
खाली बसा.
प्रश्नाच्या लेखी उत्तरामध्ये चौकशी करण्यात आली आहे, म्हणजे चौकशी पूर्ण होऊन निर्णय अंती त्यांनी शाखा अभियंता आणि उपअभियंत्याला निलंबित केलेलं आहे, निलंबित केलेलं आहे. आणि आता प्रश्नाच्या प्रश्नाला उत्तर देत असताना कार्यकारी अभियंत्याला देखील
चौकशी प्रस्तावित केलेली आहे.
चौकशी आपण वाच-, वाचा ना, प्रश्नाचं उत्तर वाचा. चौकशी करण्यात आली आहे, पूर्ण भूतकाळ आहे.
कार्यकारी अभियंता यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आलेली आहे.
हे निलंबित केल्याच्या नंतर खातेनिहाय चौकशी केलेली आहे.
किंवा त्यांनी सांगावं की हा दोषी नाहीये म्हणून.
माननीय मंत्री महोदय, माननीय मंत्री महोदय,
अरे अरे माननीय सदस्य महोदय, मला वाटते फारच त्यांना गडबड झालेली आहे सगळ्या गोष्टीची. मी क्लिअर आणि नीट सांगितलेलं आहे, सन्माननीय सदस्यांनी विचारलेल्या केलेल्या कारवाई त्यांचं समाधान झालेलं असताना सुद्धा ज्या घडलेल्या घटना एक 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 पुन्हा तेच सांगतोय.
एक मिनिट, त्यांचं कंप्लीट जाऊ द्या.
मला उत्तर उत्तर देऊ दे ना.
आपण जरा मंत्री मंत्री उत्तर देत असताना त्यांचं पूर्ण होऊ द्या.
ओ परब साहेब, दोन मिनिट. परब साहेब उत्तर देऊ ना, उत्तर ऐका ना. तुमचा प्रश्न ऐकलाय ना मी, माझं उत्तर द्यायच्या आधी कसं काय बोलता तुम्ही? माझं उत्तर ऐका ना, असं नाही चालणार.
आपण, आपण जरा आपण प्रश्न विचारलाय, मंत्री महोदय उत्तर देत आहेत.
उत्तर माझं उत्तर ऐका ना, तुम्ही खाली बसा पहिलं, असं नाही होत. हो तसंच आहे, माझं उत्तर ऐकायला पाहिजे ना, मग ऐका ना.
मला वाटतं
असं काय अंगाव कोण आलं नाही, तुम्ही येता अंगाव, चला खाली बसा तुम्ही, तुमचा विषय नाही.
पण उत्तर देत आहेत ना, आपण त्यांचं उत्तर कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला परत देतो मी संधी. आपण जरा बसा. आपण प्रश्न विचारलेच पाहिजे, पण त्यांचं कंप्लीट होऊ द्या. आपण जरा बसा,
थांबा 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 थांबा, तुम्ही काय बोलला का ते? अरे थांबा ताई, थांबा ताई, थांबा दोन मिनिटं.
कंप्लीट होऊ द्या त्यांचं.
माझं सभापती महोदय, माझं क्लिअर म्हणणं आहे, जेव्हा एखादा सदस्य प्रश्न विचारतो त्याचा प्रश्न जेव्हा मंत्र्यांनी ऐकून घेतलेला आहे तेव्हा मंत्र्याचं उत्तर पण ऐकून घेतलं पाहिजे ना.
बरोबर.
उत्तर द्यायच्या अगोदर पुन्हा प्रतिप्रश्न विचारायचा आणि कारवाई झाली पाहिजे, बडतर्फी झाली पाहिजे, हे कसं होतं? माझं उत्तर ऐकून घ्या अगोदर, आणि माझं उत्तर मी दिल्यानंतरचा पुढचा प्रश्नाचा विषय ठीक आहे ना. आणि मग माझी भूमिका.